नमस्कार, मी संस्कृती गायकवाड. Jan Hakka Times मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने परिवर्तनाची लाट घेऊन ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ मंदिर, कोंढवा बुद्रुक, गावठाण येथे प्रचाराचा शुभारंभ माजी आमदार माननीय महादेवअण्णा बाबर आणि माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय जालिंदर भाऊ कामठे यांच्या शुभहस्ते नारळ फोडून करण्यात आला. यावेळी आगामी निवडणुकीबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. तसेच पुढील नियोजन, विकासात्मक दिशा आणि लोकहिताच्या विविध विषयांवर सखोल मार्गदर्शन आणि सविस्तर चर्चा करण्यात आली. आपण दिलेला उत्कृष्ट प्रतिसाद आणि निवडणूक जनतेची आहे. या निवडणुकीमध्ये परिवर्तन अटळ आहे. आपल्या सर्व मायबाप जनतेचे मी सर्व इच्छुक उमेदवारांच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. या प्रसंगी सर्व पदाधिकारी, समस्त कोंढवा बुद्रुक ग्रामस्थ तसेच प्रभाग क्रमांक 40 कोंढवा बुद्रुक येवलेवाडी येथील सर्व मायबाप जनता मोठ्या संख्येनं उपस्थित होती.